नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे JD महाराष्ट्र NEWS. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
तब्बल 69 ATM कार्डसह पकडला चोरटा. चिकट पदार्थ टाकून पैसे काढण्याचं टेक्निक. ATM मधून पैसे काढायला जाताय तर सावधान, कारण मदत करण्याच्या बहाण्यानं आर्थिक फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारे ATM मध्ये पैसे काढण्यासाठी येणाऱ्यांना मदत करण्याचा बहाणा करत खात्यातून रक्कम काढत फसवणूक करणारा पोलिसांच्या ताब्यात सापडला. पोलिसांनी तब्बल 69 ATM card हस्तगत करण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता शहरामध्ये विविध ATM मध्ये फ्रॉड करून ग्राहकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपी दीपक राजेंद्र सोनी हा मूळचा मध्य प्रदेशातील असून त्यानं ATM मध्ये पैसे काढण्यासाठी आलेल्या ग्राहकांची मदत करण्याच्या बहाण्यानं लाखो रुपयांची रक्कम लुटल्याचं तपासामध्ये समोर आलं. ATM कार्डच्या स्लॉटमध्ये फेविक्विक टाकून पैसे काढण्याचा प्रकार आरोपीकडून केला जात होता. ग्राहकानं मशीनमध्ये ATM card टाकल्यानंतर आजूबाजूला असलेले आरोपी पासवर्ड बघायचे. ATM स्लॉटमध्ये टाकलेल्या फेविक्विकमुळे ATM card त्यात अडकताच ग्राहक गोंधळून जायचे. अशा वेळी मदतीचा बहाणा करून आरोपी ग्राहकांना बोलवण्यात गुंतवून त्याच कंपनीचे दुसरे ATM card द्यायचे आणि ओरिजिनल कार्ड स्वतःकडे ठेवायचे. ग्राहक निघून गेल्यानंतर त्याचं ATM card वापरून ग्राहकाच्या खात्यातून पैसे लंपास करायचे किंवा एखाद्या ग्राहक कार्ड अडकलं किंवा बँकेत तक्रार करण्यासाठी गेला की आरोपी पासवर्ड टाकून पैसे लंपास करायचा. कर्मचाऱ्याच्या सतर्कतेनं सापडला संशयित. बँक खात्यातून परस्पर रक्कम काढल्याची तक्रार एका ग्राहकानं राहाता पोलिसांमध्ये दिली होती. त्याच अनुषंगानं पोलिसांनी तपास केला असता राहाता शहरातील स्टेट बँकेच्या ATM मध्ये एक संशयित दिसून आला. तेथील कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानुसार पोलिसांनी संशयित इसमाला बँक परिसरातून ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याकडे वेगवेगळ्या बँकेचे तब्बल 69 ATM card आढळून आले आहेत.